नमस्कार मंडळी, आम्ही आज आलो आहे हॉटेल लक्ष्मीला आणि केविन चव्हाण आम्हाला आज वडापावची पार्टी देतो आणि आम्ही इथे बाईक उभे केले आहे आणि आम्ही आता चाललो आहे हॉटेलमध्ये. हे बघा, हॉटेल लक्ष्मी आहे. इथे व्हेज नॉनव्हेज जेवणाची उत्तम सोयसुद्धा आहे. आणि हे हॉटेल हायवे शेजारीच आहे. हे बघा कशा प्रकारे छान हॉटेल सजवलं आहे बघा. आणि हे जे बाटलीमध्ये दिसतंय ना, ते आपल्या दादाने वहिनीने त्यांच्या हाताने केलं आहे. अप्रतिम त्यांची कला आहे. छान कशा प्रकारे त्यांनी बाटलीमध्ये झाडं लावले आहेत, कशा प्रकारे ते बाटली कापले आहे, त्याच्यामध्ये झाडं लावले आहेत. हा बघा, हा केविन चव्हाण आणि हा तेजस जाधव. आणि हे म्हणजे गणपतीपुळ्याचं मंदिर आहे. त्याला आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज त्यांचंही ह्या बॅनरमध्ये फोटो आहे. हे बघा, खूप छान सुंदर प्रकारे सजवलं आहे बॅनर हा. आणि इथून आपल्याला नाश्त्यासाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी मेंदूवडा, इडली, पुरी भाजी, कुर्मापुरी, मसाला डोसा, पोहे, शिरा, पावभाजी, आमलेट असे खूप काही ठेवलं आहे बघा. आणि इथे शिवाजी महाराजांचा राजदरबार आणि छान अप्रतिम फ्रेम आहे. हे बघा, आपल्या लालबागच्या राजाची सुद्धा अप्रतिम सुंदरशी फ्रेम आहे इथे. आणि इथे गर्दी सुद्धा खूप असते. पाहायला आलं तर गर्दी थोडी कमी आहे, आता सुरुवात होईल गर्दीला. हे बघा, हॉटेल महालक्ष्मीचं मेन्यू कार्ड आहे आणि इथे नाश्त्यापासून जेवणापर्यंतची सोय आहे. आणि हे कमी दरामध्ये आहे सगळं. चिकन थाळी वगैरे, मटन थाळी, अंडा थाळी कमी किमतीमध्ये आहे आणि हायवेच्या शेजारी असल्यामुळे तुम्ही इथे येऊ शकता.
चाललोय किचनमध्ये. हे बघा, हे किचन आहे त्यांचं आणि हे आपले दादा आहेत, लक्ष्मी हॉटेलचे मालक, आपल्या गावालेच आहेत ते. आणि हे बघा, गरम गरम आमच्यासाठी ते वडापाव तळतायत. आणि छानपैकी हे किचन त्यांनी साफ ठेवलं. इतर ठिकाणी आपण गेलो तर हे किचन म्हणजे त्या किचनमध्ये खूप कचरा असतो किंवा ते किचन साफ नाही करत. आणि हे बघा, आपण पाहू शकतो कशा प्रकारे त्याने किचन ठेवलं आहे, पूर्ण साफ दिसतंय. आणि ह्या वहिनी आहेत. छान प्रकारे वड्यांचा वास येतोय. आणि दादाने आपली ऑर्डर दिली आहे लवकरात लवकर. आणि आता आम्ही आमचे वडापाव घेऊन चाललोय घरी. ऑर्डर झाले आणि आता आम्ही चाललोय घरी. हां, ठीक आहे, चालेल.
हे बघ, अशा बाटल्या बनवलेल्या होत्या. बघ ते बघ. अशा आम्ही बनवलेल्या.
ते टाकलंय मी सगळं. चला, हां.